आज सुकळी जागीर येथे पोलिंग चालू असताना सुकळी जागीर येथे काँग्रेस आणि BJP या दोन गटामध्ये भानगड झाली. काही लोक या भानगडीला हिंदू मुस्लिमचा रंग देण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु मी ठामपणे त्या परिस्थितीमध्ये आणि त्या घटनेच्या वेळेस त्या ठिकाणी उपस्थित होतो. ही भांडण काँग्रेसचा हिंदू आणि मुस्लिमचा हिंदू, काँग्रेसचा हिंदू आणि BJPचा हिंदू या दोन हिंदूपासून भानगड सुरू झाली आणि शेवटी ती भानगड वाढत गेली. याचे CCTVमध्ये पुरावे मंदिरच्या आहे आणि त्या ठिकाणी ठाणेदार साहेब आणि DYSP Gaikwad साहेब हे सर्व संपूर्ण तपास करीत आहेत. परंतु हा वाद, ही भानगड हिंदू मुस्लिम नाहीत. याला हिंदू मुस्लिम समाजाचा रंग देण्याचा कोणीही प्रयत्न करू नये कृपया. आमच्या गावाचा नाव आणि आमची गावाची जी परंपरा आहे, हिंदू आणि मुस्लिम सर्व एकत्रित राहून ज्या पद्धतीने नांदतात, ते त्याच्यामध्ये दुफळी निर्माण करून गावामध्ये हिंदू वर्सेस मुस्लिम तयार करून गाव जाळण्याचा कोणीही प्रयत्न करू नये, अशी माझी कडकडीची मी विनंती आहे. मी सुकडी गावचा माजी सरपंच आहो, त्या गावचा जागीरदार आहो, त्या गावचा मी काजी आहो आणि सध्या त्या गावचा मी तंटामुक्त समितीचा अध्यक्ष आहो. या नात्याने मी बोलत आहो की त्या गावामध्ये माझी जेवढी जबाबदारी आहे, मी समजत नाही की सुकडीमध्ये दुसऱ्याची एवढी जबाबदारी आहे, कारण जागीरदार मी आहो त्या गावचा, काजी मी आहो त्या गावचा, त्या गावचा माजी सरपंच आहो आणि तंटामुक्त समितीचा अध्यक्ष आहो. या नात्याने मी बोलतो की माझ्या गावामध्ये हिंदू मुस्लिम अशी दुफळी नाही, परंतु काही छोटीशी मंडळी, काही मंडळी तिथं हिंदू मुस्लिम निर्माण करून गाव जाळण्याचा प्रयत्न करीत आहे. कृपया करून विनंती करतो की माझा गाव शांत आहे, एकोप्याचा आहे, प्रेमाचा आहे, सलोख्याचा आहे, तसाच राहू द्या, हिंदू मुस्लिम करू नका. ही भानगड हिंदू मुस्लिम नव्हे, काँग्रेस वर्सेस BJPची आज बूथवर भानगड झालेली आहे. एवढंच बोलतो. धन्यवाद.